अस्सल झणझणीत महाराष्ट्रीयन पद्धतीने नॉनव्हेज स्पेशल एक किलो प्रमाणात तीस प्रकारचे वेगवेगळे खडे मसाले वापरून आज आपण बनवतोय कांदा लसूण मसाला. नमस्कार मंडळी, मीरा रेसिपी मराठीमध्ये सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली ना तर अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला मसाला बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहू. दीडशे ग्रॅम सुक्या खोबऱ्याचा खीस, दीडशे ग्रॅम धने. धने घेताना ना धन्याचा कलर थोडा हिरवा असावा. दोन रामपत्रीचे फूल, शंभर ग्रॅम खडे मीठ. खडे मीठच वापरायचं आहे मसाला बनवण्यासाठी. पन्नास ग्रॅम खसखस, तीस ग्रॅम मोहरी आणि शंभर ग्रॅम तेल. मस्तच. आता इथे एक जायफळ घेतलेलं आहे, पण आपल्याला हे सगळं वापरायचं नाही, थोडंसं जायफळ खिसून मिक्स करायचे. त्याचबरोबर सुंठ आणि एक छोटा हिंगाचा खडा, चक्रीफूल दहा ग्रॅम, दहा ग्रॅम लवंगा, दहा ग्रॅम काळे मिरे, दहा ग्रॅम त्रिफळा, दोन रामपत्रीचे फुलं आणि दहा ग्रॅम नागकेशर, दहा ग्रॅम दालचिनी असे हे सगळे खडे मसाले आहेत. सगळे आपण दहा दहा ग्रॅम घेतलेले आहेत. त्याचबरोबर दहा ग्रॅम दगडफूल, दहा ग्रॅम तेजपत्ता. तेजपत्ता असा छोटे छोटे त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत, म्हणजे ते भाजण्यासाठी सोपे जातात. पाच ग्रॅम मसाला इलायची आणि पाच ग्रॅम हिरवी इलायची, दहा ग्रॅम पांढरे तीळ, दहा ग्रॅम जिरे, साधे जिरे दहा ग्रॅम आणि शाही जिरे दहा ग्रॅम, त्याचबरोबर दहा ग्रॅम बडीशेप, त्याचबरोबर अर्धा किलो कांदे, मध्यम आकाराचे चार कांदे, किलोच्या प्रमाणात म्हणलात तर ते अर्धा किलो आहेत, आणि दोन लसणाच्या पाकळ्या आणि दीडशे ग्रॅम आपण घेतलेली आहे मिरची. मिरची घेताना मी इथे लवंगी मिरचीचाच वापर केलेला आहे, तुम्ही कोणतीही तुमच्या आवडीप्रमाणे मिरची घेऊ शकता. चला तर मग आपण लसूण सोलून घेऊया. हे बघा, या पद्धतीने दोन लसणाच्या कुड्या मी इथं वापरलेल्या आहेत. लसूण आपण सोलून घेतलेला आहे मस्तच. आता चार कांदे घेतलेले आहेत. हे कांदे अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये आहेत. आता कांदा आपल्याला घेताना खिसणीने खिसूनच घ्यायचा, म्हणजे तो कांदा बारीक खिसला जातो, बारीक आकारामध्ये, आणि कांदा शिजण्यास सोपा जातो, म्हणून तो खिसणीने खिसून घ्यायचा. हे बघा, या पद्धतीने तो बारीक आकारामध्ये खिसला जातो. सगळा कांदा याच पद्धतीने मी खिसणीने खिसून घेतलेला आहे. हे बघा, या पद्धतीने कांदा सगळा खिसून झालेला आहे. आता सुरुवातीला ना कांदा आपण शिजून घेऊ.
कांदा शिजण्यासाठी एक जाड कढई घ्यायची. कांदा खूप वेळ शिजला जातो, मग चांगलीच कढई घ्या. आता कढईमध्ये कांदा, आता घेऊया तेल. कांदा आपण तेलामध्ये शिजवून घेणार आहोत. तर मी पोहे खायच्या चमच्याने सहा चमचे तेल घेऊ आणि इथे आपल्याला एक चमचा खडं मीठ घ्यायचं आहे. मस्त आता आपण हे छान मिक्स करू. आता बारीक गॅसवर हा कांदा आपल्याला अर्धा तास शिजवून घ्यायचा आहे. कांदा शिजण्यासाठी वेळ थोडा जास्त लागतो. अधूनमधून कांदा छान मिक्स करायचा, म्हणजे कांदा चांगला मऊ शिजला जातो. हे बघा, मस्तच कांदा आपल्याला शिजून घ्यायचा आहे, जास्तही करपून द्यायचा नाही. छान मस्त सोनेरी आकार आकारावरतीच आपल्याला कांदा चांगला शिजून घ्यायचा आहे. कांदा आपला इथे शिजत आहे तोपर्यंत आपण दुसरीकडे दुसऱ्या गॅसवर बाकीचे सगळे मसाले भाजून घेऊ. तर मसाले भाजण्यासाठी सुद्धा चांगली कढई घ्यायची जाड आणि सगळे मसाले बारीक गॅसवरच भाजून घ्यायचे आहेत. सुरुवातीला धने भाजून घेऊ. जे हलके हलके मसाले आहेत ना ते सुरुवातीला भाजून घ्यायचे. हे बघा, दीडशे ग्रॅम धने आहेत आणि धन्याचा कलर बघू शकता तुम्ही, थोडासा हिरवा आहे. हेच धने मसाल्यामध्ये आपल्याला वापरायचे आहेत. बारीक गॅसवर तीन ते चार मिनटं धने चांगले खरपूस भाजून घेऊ. मस्त धन्याचा खूप छान सुगंध येत आहे. धने भाजून झालेले आहेत. आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. मस्तच. चला आता आपण हलके हलके आधी मसाले भाजून घेऊया. बारीक गॅसवर आता आपण सुकं खोबरं भाजून घेऊ. तर सुकं खोबरंसुद्धा एकसारखं छान मिक्स करत एक तीन ते चार मिनटं भाजून घ्यायचं. चांगला याचा कलर पूर्णपणे तांबूस झाला पाहिजे. सुकं खोबरं छान भाजलं तर मसाला जास्त दिवस टिकण्यात मदत होते, त्यामुळे सुकं खोबरं चांगलंच भाजून घ्यायचं आणि बारीक गॅसवरच भाजून घ्यायचं. मस्त. आता सुक्या खोबऱ्याचा खीससुद्धा तुम्ही बघू शकता, छान त्याचा कलर तांबूस झालेला आहे. चला आता आपण ताटामध्ये सुकं खोबरं काढून घेऊ. मस्तच बघू शकता, हे थंड झाल्यावर खूप कुरकुरीत होतं. आता सुक्या खोबऱ्याची थोडीशी कढई आपल्याला एका चांगल्या सुती कापडाने पुसून घ्यायची आहे, म्हणजे दुसरे मसाले आपले चांगले भाजले जावात यासाठी ते कढई पुसून घेऊ. आता आपण याच्यामध्ये पांढरे तीळ घेऊ. तीळसुद्धा आपण दहा ग्रॅम घेतलेले आहेत. दहा ग्रॅम बडीशेप, दहा ग्रॅम साधं जिरं आणि दहा ग्रॅम आपण घेतलेलं आहे शाही जिरं. असे हे सगळे दहा दहा ग्रॅम मी इथे घेतलेले आहेत. आता आपण हे छान मिक्स करू मस्तच. बारीक गॅसवर दोन ते तीन मिनटं हे छान भाजून घ्यायचं. बडीशेप भाजल्याला एकदम मस्त सुगंध घरामध्ये दरवळतो मस्तच. मस्त हे छान खरपूस भाजून झालेलं आहे. चला आता आपण हे सुद्धा ताटामध्ये काढून घेऊया. मस्तच. हे बघा, खूप छान भाजलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये दगडफूल दहा ग्रॅम, दहा ग्रॅम तेजपत्ता. आता आपण हे तेलामध्ये भाजून घेऊ. काही खडे मसाले तेलामध्ये भाजायचे तर काही कोरडे भाजलेले आहेत. आता आपण हे तेलामध्ये भाजून घेऊ. फक्त दोन मिनटं आपल्याला हे छान मिक्स करून भाजून घ्यायचं आहे, जास्त वेळ नाही. छान मिक्स करू आणि बारीक गॅसवर हे दोन मिनटं भाजून घेऊ. मस्त भाजलेलं आहे. चला ताटामध्ये काढून घेऊ. मस्तच. आता आपण याच्यामध्ये दालचिनी दहा ग्रॅम घेतलेली आहे, त्याचे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत. थोडंसं तेल घेऊ आणि तेलामध्ये दालचिनी चांगली भाजून घेऊ. एका मिनिटामध्ये दालचिनी खूप छान भाजली जाते. चला आता आपण दालचिनी बाजूला काढून घेऊ. मस्तच. आता आपण याच्यामध्ये चक्रीफूल घेऊ. त्याचबरोबर मसाला इलायची आणि साधी इलायची घेतलेली आहे. आता हे सुद्धा थोडंसं तेल घेऊ आणि एक मिनटं आपण हे भाजून घेऊ. चक्रीफूल आणि इलायची नाही भाजली तरी चालेल, पण आपण थोडीशी ही भाजून घेतलेली आहे. मस्तच. खडे मसाले भाजल्याचा एकदम मस्त सुगंध येत आहे घरामध्ये. चला आता आपण एकसारखे दिसणारे बाकीचे खडे मसाले भाजून घेऊ. दहा ग्रॅम नागकेशर, दहा ग्रॅम लवंगा, दहा ग्रॅम काळे मिरे आणि दहा ग्रॅम त्रिफळा आहेत. मस्त. आता हे छान मिक्स करून दोन मिनटं भाजून घेऊया. सगळे मसाले भाजून घेताना गॅस मात्र बारीक ठेवायचा, म्हणजे मसाले चांगले भाजले जातात. मस्तच. चला आता आपण हे सुद्धा ताटामध्ये काढून घेऊ. तर आपण राहिलेले सगळं तेल कढईमध्ये घेऊया.
मस्तच. आता याच्यामध्ये आपण सुरुवातीला लसूण तळून घेऊ. लसूणसुद्धा तेलामध्ये चांगल्या प्रकारे तळून घ्यायचा. मस्तच. जास्तही करपायचा नाही, नाहीतर लसणाचा वास मसाल्यामध्ये करपट येतो. हे बघा, छान तो सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे चांगला त्याला सोनेरी कलर आलेला आहे. आता आपण तो सुद्धा ताटामध्ये बाजूला काढून घेऊया. मस्तच. आता आपण इथं आता आपण एक हळकुंड ते सुद्धा आपण फोडून घेतलेलं आहे. त्याचबरोबर हिंग त्याचे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत आणि सुंठ हे सगळं आपण छान छोटे छोटे तुकडे केलेले आहेत त्याचे, ते आपण तेलामध्ये तळून घेऊ. हे सगळ्यात शेवटी तळायचं म्हणजे हळदीचा कलर तेलामध्ये उतरतो, तो सगळ्या मसाल्यामध्ये मिक्स होत नाही, त्याच्यामुळे सगळ्यात शेवटी आपण तळून घेतलेला आहे. मस्तच. अशा प्रकारे आपण सगळे खडे मसाले मस्त तेलामध्ये भाजून घेतलेले आहेत. काही कोरडे भाजले तर काही तेलामध्ये तळून घेतलेले आहेत. मस्त. आता सगळ्यात शेवटी तेलामध्ये घेऊया मोहरी. मोहरी तेलामध्ये छान तडतडली, बघू शकता छान मोहरी तेलामध्ये फुललेली आहे. आता आपण याच्यामध्येच मिक्स करूया दीडशे ग्रॅम लवंगी मिरची. तुम्ही इथे कोणतीही मिरची तुमच्या आवडीप्रमाणे वापरू शकता, पण नॉनव्हेज स्पेशल झणझणीत मसाला बनवत आहोत म्हणून इथे आपण लवंगी मिरचीचाच वापर केलेला आहे. मस्त. आता बारीक गॅसवर पाच ते सहा मिनटं ही लवंगी मिरची चांगली खमंग भाजून घ्यायची. याचा कलर थोडासा बदलला पाहिजे, थोडासा काळपट कलर आला पाहिजे मिरचीला, इथपर्यंत ही मिरची चांगली खरपूस भाजून घ्यायची आहे बारीक गॅसवर. थोडासा ठसका येतो घरामध्ये मिरची भाजताना. मस्तच एकसारखं छान मिक्स करत पाच ते सहा मिनटं मी ही मिरची भाजून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे चांगले खडे मसाले आपण भाजून घेतलेले आहेत, खमंग भाजलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये रामपत्री, खसखस आणि जावित्री हे आपण तेलामध्ये भाजलेले नाही, तर आपण हे आता याच्यामध्ये मिक्स करूया. आता तुम्ही बघू शकता कांदासुद्धा छान शिजलेला आहे. सगळे मसाले भाजेपर्यंत कांदा खूप छान शिजला जातो आणि बारीक गॅसवरच कांदा मी हा शिजून घेतलेला आहे. मस्त कांदा शिजलेला आहे. सगळे मसालेसुद्धा खरपूस भाजून तयार झालेले आहेत. थोडेसे थंडसुद्धा हे सगळे मसाले झालेले आहेत आणि इथे आपली लवंगी मिरचीसुद्धा इथे भाजून तयार झालेली आहे. अशा प्रकारे आपण सगळे खडे मसाले, लवंगी मिरची भाजून घेतलेली आहे. लवंगी मिरचीचा कलर तुम्ही बघू शकता.
मस्तच या पद्धतीनेच आपल्याला लवंगी मिरची चांगली खरपूस भाजून घ्यायची आहे, म्हणजे मसाल्याला खूप छान कलर येतो. आता आपण हे सगळे मसाले मिक्स करून घेऊया. आता तुम्ही हे मसाले एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये वेगवेगळे बांधून डंकामधून कुटूनसुद्धा आणू शकता, पण आपण कमी प्रमाणामध्ये मसाला केलेला आहे, तर आपण हा मसाला घरीच मिक्सरला बारीक करून घेऊ. मस्तच आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा मसाला घेऊ. हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे घ्या आणि मिक्सरचं सगळ्यात छोटं भांडं घ्यायचं, म्हणजे मसाला चांगल्या प्रकारे बारीक होतो. चला आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊ. मस्त आता आपण हा मसाला चाळणीने गाळून घेऊ. बघा, एक चाळणी घेतलेली आहे मी, तर तो मसाला आपल्याला ताटामध्ये एका गाळून घ्यायचा आहे. थोडा थोडा मसाला मिक्सरला घेऊन या पद्धतीने चाळणीने तो चांगला गाळून घ्यायचा. मस्तच याच पद्धतीने मी मिक्सरला थोडा थोडा मसाला घेते आणि तो चाळणीने चांगला गाळून घेणार आहे. मस्तच तुम्ही बघू शकता, सगळा खडा मसाला मी मिक्सरला थोडा थोडा घेऊन चाळणीने गाळून घेतलेला आहे. मसाला सगळा मसाला बारीक करून झालेला आहे. आता आपण मिरची घेऊया. मिरची बघू शकता या पद्धतीने चांगली भाजून घेतलेली आहे आपण. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये जेवढी बसेल तेवढीच मिरची घेऊ. तर मिरचीचा ठसका येऊ नये म्हणून त्याच्यामध्ये थोडंसं खडं मीठ घेऊ, मिरची लवकर बारीक होण्यासाठी. तर ती आपण मिक्सरला बारीक करून घेऊ आणि चाळणीने गाळून घेऊ. हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ती आपल्याला चाळणीने गाळून घ्यायची आहे. मस्तच या पद्धतीने ना मी मिक्सरला थोडी थोडी मिरची घेतली आणि ती बारीक करून चाळणीने गाळून घेतलेली आहे. आता आपण सगळा खडा मसाला आणि आणि लवंगी मिरचीची पावडर सगळी छान मिक्स करून घेऊ. खडा मसाला आणि मिरची तर मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. आता आपण घेऊ कांदा, तो सुद्धा मिक्सरला चांगला बारीक करून घेऊ. कांदा खूप लवकर छान बारीक होतो.
हे बघा, मस्त इथे कांदा छान बारीक झालेला आहे, तो सुद्धा आपण मसाल्यामध्ये काढून घेऊ. हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सगळी प्रोसेस व्यवस्थित करायची आहे, नाहीतर हा सगळा मसाला प्लास्टिकच्या पिशवीमध्ये बांधून तो चांगला डंकामधून कुटून आणायचा, नाहीतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे घरच्या घरीच चांगला या पद्धतीने कुटून घ्यायचा. तर हे बघा, आता हे सगळं मिश्रण आपण मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण हाताने ते चांगलं मिक्स करून घेऊया. हे बघा, मी आधी कांदा सगळीकडे मसाल्यामध्ये पोहोचला पाहिजे म्हणून तो छान मिक्स करून घेत आहे. एकदम मस्त असा मसाल्याचा खूप छान सुगंध येत आहे. तुम्ही इथे चमच्याने सुद्धा मिक्स करू शकता, नाहीतर तुमच्या हाताची आग होण्याची शक्यता आहे. तर आता आपण हा मसाला चांगला एकजीव होण्यासाठी किंवा मसाल्याला चांगला कलर येण्यासाठी तो आपण अजून एकदा मिक्सरला फिरवून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडा थोडा मसाला घेऊ आणि मिक्सरला फिरवून घेऊ. बघू शकता, एकदम मस्त कलर आलेला आहे आणि चवीला एकदम भन्नाट अस्सल झणझणीत नॉनव्हेज स्पेशल एक किलो प्रमाणात मसाला बनवून तयार झालेला आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल ना तर हा नॉनव्हेज स्पेशल एकदा तरी मसाला नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. जाताना आपल्या रेसिपीला लाईक करायला विसरू नका. एक किलो प्रमाणात मसाला बनवून तो मी काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवलेला आहे, म्हणजे तो वर्षभर छान टिकतो, त्याचा सुगंध तसा ना तसाच राहतो आपण जर तो काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवला तर. अशा प्रकारे एक किलो प्रमाणात मस्त झणझणीत नॉनव्हेज स्पेशल काळा मसाला किंवा कांदा लसूण मसालासुद्धा तुम्ही याला म्हणू शकता बनवून तयार झालेला आहे. तुम्ही पण नक्की बनवा, तुम्हालासुद्धा नक्की आवडेल. रेसिपी बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. लवकरच भेटू नवीन व्हिडिओसोबत. बाय.